अधिकारी पाहणी करायला आले आणि शेतकऱ्यांनी ढोल वाजवत स्वागत केलं. नेमकं काय झालंय सांगते. महाराष्ट्रातील अनेक ठिकाणी अतिवृष्टी झाली असताना नेते बांधावर येतात, काही जण फोटो सेशन करतात, तर काही नेते थेट म्हणतात खिशात पैसे घेऊन नाही आलो. आणि काही पालकमंत्री तर मुख्यमंत्र्यांनी आदेश देऊन देखील पाहणी करायला जात नाहीत. हे सगळे आरोप होत असताना आता यवतमाळमधील बाबुळगावजवळील घारफलमध्ये पूर परिस्थितीची पाहणी करण्यासाठी आलेल्या अधिकाऱ्यांच्या विरोधात गावकऱ्यांनी अनोखं स्वागत केलं. अगदी ढोल ताशा वाजवून त्यांचं स्वागत केलं. अधिकारी शेतात येताच वाजंत्री देखील वाजवण्यात आली. यावेळी Gharfal शेत शिवारातील बाबुळगाव तालुका कृषी अधिकारी Krutika Dere, कृषी पर्यवेक्षक गोपाल जाधव व कृषी सहाय्यक दत्ता चेडके यांनी नुकसानीची पाहणी केली. फक्त पंचनामे नको, शेतकऱ्यांना तातडीनं थेट मदत द्या अशा घोषणा शेतकऱ्यांनी दिल्यात. पावसानं शेतकऱ्याची उभी हातातोंडाशी आलेली पिकं गेली आहेत आणि नुकसान होऊन मदत मिळत नसल्यानं शेतकरी संताप झालाय आणि नुकसान होऊन देखील मदत मिळत नसल्यानं शेतकरी संतप्त झालेत आणि याच संतप्त कारणामुळे शेतकऱ्यांनी असं काहीसं केल्याचं बघायला मिळतंय.